नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजेच 9 ऑगस्ट 2024 रोजी चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, यांची जी क्वालिटी, ही क्वालिटी बोटात जंगलची एक नंबर टॉप क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही तो पहिला व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये त्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटल्या. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या शेळ्या बघा, शेळींची शिंगडी वगैरे बघा मित्रांनो, एकदम नाजूक शिंगडी बघून घ्या तुम्ही, एकदम मोजून मित्रांनो या शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटी. दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, आता हे सीझन लागलेलं आहे गाव काठेवाडी शेळींचं, तर आता तुम्हाला सीझनच्या फुल एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो बघायला भेटणार आहे. बघा, तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर गाडीमध्ये जवळपास टोटल 60-61 काठेवाडी शेळी असणार आहे, कारण की ते गाडीचं तेवढं माप असतं मित्रांनो आयसरचं. गाभणी शेळी मोजून फक्त 60-61 शेळी भरावी लागते आणि दुधाची शेळी 70-75 भरली तरी चालते मित्रांनो, कारण की गाभणींना तेवढी जागा लागत असते आणि थोडं मोकळा मोकळ्या पद्धतीत ते गाभण्या शेळ्या वगैरे आणत असतात. हे बघा मित्रांनो, खरेदीला कुठे गेले ते नाला वगैरे बघा. आणि हे बघा, आता तुम्हाला शेडमध्ये लक्षात येईल, शेडमध्ये संपूर्ण शेळ्या ओपन आहेत, एकही शेळीला दावा वगैरे तुम्हाला बघायला भेटणार नाही. आता शेडमध्ये जाऊन त्यांनी या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत, तिथं घर वगैरे जाऊन शेळ्या खरेदी करणं चालू आहे. इथं देखील मित्रांनो यांचा दलाल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर शेळींची खरेदी अशीच प्रकारे चालत असते. आता तो जो फेटावाला माणूस दिसतोय तो शेळी पालक असेल, इकडचा माणूस शेळी पालक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काठेवाडमध्ये शेळी खरेदी कशी होते या लोकांची, व्यापारी लोकांची, तुम्हाला हे देखील इथं बघायला भेटतंय मित्रांनो. शेळींचं माप वगैरे बघा तुम्ही, काय माप आहे शेळींचं. नॉर्मली जर आपली गावरानी शेळी जरी टॉपची असली तरी आपल्या भागामध्ये मित्रांनो शेतकरी त्या गावरानी शेळीची किंमत 12,000पासून तर 15,000पर्यंत किंमत करत असतो मित्रांनो. ही शेळी त्या शेळीच्या तुलनेमध्ये भरपूर मोठी शेळी आहे. तर कुठेतरी सगळीकडे सारखा भाव आहे, सगळे लोक यूट्यूब पाहत आहेत, सगळे लोक सोशल मीडियावरती आहेत, सगळ्यांना माहिती आहे कुठं काय भाव वगैरे रेट वगैरे काय आहे मित्रांनो. बऱ्याचदा आपण कमेंट करत असतो की तिकडं ही शेळी 7-8 हजारला भेटते, काय भेटते नाही भेटते. तर मित्रांनो 7-8 हजारला आपण आपली गावरानी शेळी देखील देत नाही. आपली गावरानी शेळी जरी असली तरी आपण 10,000पर्यंत ती शेळी विकत असतो. आणि ही शेळी तर गावरानी शेळीच्या तुलनेत भरपूर चांगली आहे, मोठी आहे. तुम्हाला हे इथं बघायला भेटणार मित्रांनो. आता हा आला विषय मित्रांनो, बरेच जण तुम्ही कमेंट करत असतात की आपली गावरानी शेळीची मार्केटिंग करा, उस्मानाबादची मार्केटिंग करा. पण मित्रांनो जिथं तुमचा फायदा होत असेल, आता ही शेळी घेतल्यावर जर तुम्हाला वाटतंय की इथं फायदा आहे तर म्हणून तुम्ही शेळ्या घेताय, म्हणून कुठंतरी आपण HF गाई देखील घेतो, जर्सी गाई देखील घेतो, गीर गाई घेतो, कुठंतरी आपल्याला उत्पन्न जास्त आणि खर्च कमी असेल तर आपण त्या गोष्टी करत असतो. मित्रांनो शेळींची क्वालिटी वगैरे बघा, केवढी भारी क्वालिटी, एकच नंबर शेळ्या क्वालिटीच्या आहेत. तर म्हणून मित्रांनो ही शेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांनी पसंत केली, म्हणून तुम्हाला चाळीसगावमध्ये घेणारे भरपूर प्रमाणावरती बघायला भेटणार आहेत या शेळींचं. मित्रांनो या शेळींचं जेवढं मार्केट केलेलं आहे मी किंवा जेवढं मार्केट झालेलं आहे एवढं मार्केट कुठल्याही शेळीचं कुठल्याही जातीचं एवढं मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला मार्केट बघायला भेटलं नसेल.
मग ती कुठल्याही जातीची शेळी असो, जेवढ्या प्रमाणात या शेळींचा खप झालेला आहे, जेवढा विक्रा मागील 2 वर्षामध्ये मित्रांनो या शेळीचा झालेला आहे, तेवढा तुम्हाला कुठल्याच बघायला भेटणार नाही. शेळ्या बघा, एकच नंबर, संपूर्ण जवळच्या तोलावरच्या शेळ्या मित्रांनो. बघा क्वालिटी काची बघा, काय क्वालिटी आणलेली मित्रांनो या वेळेस देखील त्यांनी, जबरदस्त क्वालिटी आहे. तर जर मोबाईल नंबर दिलेला आहे मी सोनूभाऊ धनगर, गणेश भाऊ बच्चे यांचावाला, घ्यायचं असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना विचारा गाडीचा टायमिंग वगैरे कधी काय येते असं. आणि तुमच्या काही शंका असतील किमतीबद्दल किंवा काही असो, तुम्ही त्यांना तसं फोनवर विचारून घ्या. मोबाईल नंबर दिलेला आहे. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.